नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अक्षता आणि निमंत्रण पत्रिका वाटप करत घरोघरी अयोध्येतील भव्य दिव्य सोहळ्याचे निमंत्रण. खेड तालुक्यात विजांसह अवकाळी पावसाची हजेरी, शेतकरी आणि आंबा बागायतदार धास्तावले.
पुढाकार पाशा पटेल यांनी घेतला आणि देशभरातले लोक या बांबू क्षेत्रामध्ये काम करणारे आणि जग.
राज्यात दहा लाख हेक्टर क्षेत्रावर बांबूची लागवड होणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. आमदार योगेशदादा कदम यांच्या पाठपुराव्यामुळे ओणनवसे पुलाच्या बांधकामाला सुरुवात. पाहुयात सविस्तर वृत्त. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या अयोध्येतील भव्य दिव्य सोहळ्याचे निमंत्रण घराघरात अक्षता आणि निमंत्रण पत्रिका देत करण्यात येत आहे. अयोध्या नगरीतील भव्य दिव्य राम मंदिरात प्रभू श्री रामांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना देखील करण्यात येणार आहे. खेड शहरामध्ये देखील पत्रिका आणि अक्षता वाटपाचे काम सुरू असून घराघरात जाऊन बावीस तारखेला होणाऱ्या अयोध्येमधील भव्य दिव्य सोहळ्यात आपला सहभाग म्हणून सर्वांनी आपल्या घरामध्ये दिवे, आकाशकंदील आणि गोडधोड करत दिवाळी साजरी करावी असा संदेश देण्यात येतोय. तरी भरत कारले, मंदार आपटे, भैया गुरव, राजू कवळे, बेबी आगरकर, स्वाती जोशी, भक्ती काळे, अश्विनी परांजपे, कमल जोशी, सुरेंद्र जोशी, दिगंबर आपटे, सोमण, संतोष भागवत, विश्वास सोमण, हाबू धांडेकर, मीनाक्षी मोकाशी, सीमा आपटे यांच्यासह अनेक रामभक्त निमंत्रण पत्रिका देण्यासाठी उपस्थित होते.
अयोध्येतनं आलेल्या वस्तू आहेत त्या तुमच्याकडे सुपूर्द केलेल्या आहेत.
या अक्षता नीट ठेवा.
बावीस तारखेला बावीस तारखेला थोडं लक्षात ठेवा, आठवणी ना, पाच दिवे बाहेर लावायचे, दिवाळी साजरी करायची आपल्याला थोडी.
बावीस जानेवारी सोमवार आहे.
जय श्रीराम. आज खेड शहरामध्ये आपले बामणाळी, कासाराळी, सोनाराळी, कुवारसई, साळीवाडा या ठिकाणी अयोध्येत बावीस तारखेला होणाऱ्या भव्य दिव्य राम मंदिर उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी आणि अक्षर देण्यासाठी आज आम्ही घरोघरी जात आहोत. आमच्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही कुवारसई साळीवाडा या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. सगळ्या भाविकांना आणि सगळ्यांना विनंती आहे, या भव्य दिवस सोहळ्यात आपण सगळ्यांनी घरी या ह्याच्यात सहभागी व्हायचं आहे. आपलं घर, आपलं मंदिर, आपला देवारा हे सगळे आपण अयोध्येत येत आहोत असं समजून या कार्यक्रमाचा आनंद लुटावा आणि सगळ्यांनी दिवाळी साजरी करावी. प्रत्येक घरोघरी संध्याकाळी पाच दिवे लावावे आणि दिवाळीसारखे लायटिंग रोषणाई करून, फटाके वाजवून, गोडधोड करून ह्या सगळ्याचा आनंद लुटावा. ही समस्त भारतीयांना आणि आमच्या खेडजनांना सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. कोकणात देखील अनेक जिल्ह्यात अवकाळी पाऊस झाला, तर काही भागात ढगाळ वातावरण असून तेथे देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मध्यरात्री पावसाने हजेरी लावत नागरिकांची झोप उडवली. खेडमध्ये देखील पावसाने अचानक हजेरी लावल्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. विजांसह अवकाळी पाऊस पडल्याने आंबा बागायतदार आता धास्तावले. अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांना फटका बसण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार दक्षिण भारतात जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुक्यातील भरणे बाईतवाडी येथील शिवनेरी नगर येथे चोरीची घटना घडली. शीतल प्रकाश शिवलकर यांनी खेड पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी त्यांच्या अंगणात उभ्या असताना दोन अनोळखी इसमांनी सोने पॉलिश करून देतो असे सांगून फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून त्यांच्या हातातील चार सोन्याच्या बांगड्या आणि दोन सोन्याच्या पाटल्या असा दोन लाख चाळीस हजार किमतीचा ऐवज काढून घेऊन त्यांची फसवणूक केली आहे. तर या प्रकरणी खेड पोलीस अधिक तपास करतायत.
खेड येथील शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या सिद्धयोग विधी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी चिपळूण कोर्टामध्ये आयोजित मोबाईल लोक अदालत या निमित्ताने कोर्टाच्या आवारात लोक अदालतीचे महत्त्व या विषयावर प्रेरणादायी असं पथनाट्य सादर केलंय. सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या प्रीती बोंद्रे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाचे प्राध्यापक ॲडव्होकेट दिलीप चव्हाण यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली सिद्धयोगच्या प्रथम आणि द्वितीय वर्षीय विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या पथनाट्य सादर करून तिथे उपस्थित जिल्हा न्यायाधीश नेवसे मॅडम आणि निवृत्त न्यायाधीश जामखेडकर तसेच कोर्ट कर्मचारी, वकील वर्ग आणि प्रेक्षकांची देखील मने जिंकली आहेत.
सूचना करतोय की जे अ, लोक अदालतमध्ये आपण गेलं पाहिजे आणि आपले जे काही छोटे मोठे वाद आहेत ते आपण मिटवले पाहिजे. आपण डायरेक्ट न्यायालयामध्ये धाव घेतो आणि त्याच्यामध्ये त्याचा थो- थोडासा आपल्याला त्याचा अ, त्या पक्षकारांना त्रास होतो, पण लोक अदालत हे चांगलं अ, मंच आपल्याला कायद्याने निर्माण करून अ, दिलेलं आहे. म्हणूनच असं म्हणावं लागेल की लोककल्याणाचा वाद मिटू, लोक न्यायालयाचा वाद मिटे,
लोक न्यायालयाचा वाद मिटे, टिकून राहे सन्मान, टिकून राही सन्मान.
टिकून राही सन्मान, टिकून राही सन्मान, वेळ पैसा दोन्ही वाचे,
वेळ पैसा दोन्ही वाचे, वेळ पैसा दोन्ही वाचे, शिवाय मिळे समाधान, शिवाय मिळे समाधान.
वेळ पैसा दोन्ही वाचे, शिवाय मिळे समाधान, शिवाय मिळे समाधान, धन्यवाद.
वातावरण बदलाच्या आजच्या काळात कार्बन उत्सर्जनाचे प्रमाण हे कमी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्यासाठीच बांबू लागवड हा चांगला पर्याय आहे. येत्या काळात राज्यात दहा हजार हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृह येथे पहिल्या पर्यावरणीय शाश्वता शिखर परिषदेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पाटील, गोदरेज उद्योग समूहाचे नादिर गोदरेज, पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, कृषी विभागाचे अपर मुख्य सचिव अनुप कुमार, वन विभागाचे सचिव वेणुगोपाल रेड्डी हे उपस्थित होते.
एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी समिट दोन हजार चोवीसचं आयोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. याचा पुढाकार पाशा पटेल यांनी घेतला आणि देशभरातले लोक या बांबू क्षेत्रामध्ये काम करणारे आणि जगभरातले जे तज्ज्ञ आहेत तेही या परिषदेमध्ये सामील झालेत. मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. आणि एक बांबू किती उपयोगी आहे आणि त्याच्यापासून काय काय फायदे आहेत, ऑक्सिजन मोठ्या प्रमाणावर त्यातून सोडलं जातं, कार्बन डायऑक्साईड शोषित केला जातो आणि त्यामुळे खूप मोठ्या पर प्रमाणावर पर्यावरणाला याचा लाभ होतो. आणि बांबूपासून कितीतरी प्रकारचे जे प्रॉडक्ट आहेत, म्हणजे फर्निचर आहे, त्याचबरोबर मोठमोठ्या एअरपोर्ट, फाईव्ह स्टार हॉटेल, इतर ठिकाणी स्ट्रीट फर्निचर, सगळीकडेच याचा वापर होतो. मोठ्या प्रमाणावर वस्तू बनवल्या जातात. बांबू ज्वेलरी बनवणाऱ्या देखील एक बांबू लेडी नीरा शर्मा म्हणून त्याही आल्यात. मग त्या, त्या बा बांबू ज्वेलरीमुळे या आदिवासी महिला असतील, आपल्या गरीब महिला असतील, बांधव असतील, यांना मोठ्या प्रमाणावर अर्थकारण त्यांचं बदललं आहे. आणि म्हणून या बांबूमुळे आज बांबूला आपण एम आर ई जी एसमधून आपलं सरकारच्या माध्यमातून हेक्टरी सात लाख रुपये लागवडीसाठी देतो. आणि बांबू जे पीक आहे जे दुर्लक्षित होतं ते आज मेन स्ट्रीममध्ये येताना आपण पाहतोय. अनेक जिल्ह्यामध्ये, माझ्या गावी देखील सातारामध्ये दहा हजार हेक्टर बांबूची लागवडचं क्लस्टर करण्यासाठी लोकांनी कन्सेंट दिले, जिल्हाधिकारी तिथं काम करतायत. सोलापूरमध्ये तिथं मोठ्या, लातूरला मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. आणि जवळपास आपल्या राज्यामध्ये दहा लाख हेक्टर जमिनीवर बांबू लावण्याचा संकल्प आहे. या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना पैसे मिळतील. एक कॅश क्रॉप म्हणून आता शेतकरी याच्याकडे पाहू लागलेत.
आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे पोलादपूर तालुक्यातून. पोलादपूर तालुक्यात ब्रेक फेल होऊन एस टी झाडावर धडकून अपघात झाल्याची घटना घडली आहे. नागबोडी वळणाचा अंदाज न आल्याने हा अपघात घडला असल्याची माहिती देण्यात आली आहे. या अपघातात कुडपण पोलादपूर या बसमधील पाच प्रवासी जखमी झाले आहेत. चालकाच्या प्रसंगावधानाने प्रवाशांचे प्राण वाचले, त्यामुळे प्रवासी आणि जनतेने चालकाचे कौतुक केले. या घटनेची प्राथमिक माहिती पोलादपूर वाहतूक नियंत्रक दिनकर कासार यांनी दिली आहे. या घटनेची माहिती समजताच नरवीर रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर आणि सहकारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्यास मदत केली. म्हसळा तालुक्यातील आंबेत खाडी किनारपट्टी भागात दोन एकर जागेमध्ये असलेल्या कांदळवन क्षेत्रातील भागात अनेक कांदळवन प्रजातीच्या वनांवरती काही व्यावसायिकांनी बेसुमार कत्तल केल्याची माहिती मनसे नेते अमित शिंदे यांनी उघडकीस आणली. या प्रकरणाला महिना उलटला तरी अद्याप आरोपी मोकाट फिरत असल्याचा आरोप मनसेचे रायगड जिल्हा रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना जिल्हा सचिव शेखर सावंत यांनी दिली आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात सोमवारी आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली आहे. रोहा शहरातील धनगर आळी येथील रहिवासी तन्मय सतीश भोपटे वयवर्ष चोवीस याच्या राहत्या घरात पोलिसांनी टाकलेल्या धाडीमध्ये मोठ्या प्रमाणात बंदूक बनवण्याचे साहित्य, एक रिव्हॉल्वर, पाच बंदूक, एकोणचाळीस काडतुसं, तीन तलवारी, पाच लोखंडी काती, एक चॉपर, पाच चाकू, कोयता, चोवीस दारुगोळ्याची पाकिटं, शिशाचे छोटे बॉल, याचबरोबर वन्य प्राण्यांचे अवशेष देखील, त्यामध्ये जनावरांचे शिंग, भेकराचे चौदा जोड, सांबर पाच जोड, काळवीट एक जोड, चौसिंगा दोन जोड यांचा समावेश आहे. हे सर्व साहित्य घरामध्ये सापडल्याने रोहा शहरात मोठी खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. ही कारवाई रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे बाळासाहेब खाडे यांच्या टीमने केली आहे. श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा इन्स्टिट्यूट शाखा चिपळूणचे दहा जानेवारी रोजी जिव्हाळा मार्ट दुसरा मजला बांदल हायस्कूलच्या मागे कावीळतळी चिपळूण येथे नवीन वास्तूत स्थलांतर होणार आहे. तरी त्यानिमित्ताने श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे यांच्यातर्फे करण्यात आले. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. दापोली तालुक्यातील ओणनवसे पाटीलवाडी नदीवरील पूल कोसळल्याने तेथील नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत होते. अनेक तक्रारी करून देखील कोणीही याकडे लक्ष देत नव्हते. मात्र सदर बाब आमदार योगेशदादा कदम यांच्या लक्षात आणून दिली असता आता पुलाच्या बांधकामाला सुरुवात देखील झाली. त्यामुळे स्थानिकांमधून आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यपद्धतीचे कौतुक करण्यात येते. आमदार योगेशदादा कदम यांच्या पाठपुराव्यामुळे पुलाच्या बांधकामाला सुरुवात झाली असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. रायगड सांस्कृतिक कला मंडळ महाराष्ट्र राज्य पुरस्कृत रायगड सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता अल्ताफ दादा धन्स मैदान, मोरबा रोड, माणगाव, रायगड येथे या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये रसिकप्रेमींना महाराष्ट्राची हास्य जत्रा लाईव्ह पाहायला मिळणार आहे. याचबरोबर या कार्यक्रमाचे खास आकर्षण आणि निवेदिका प्राजक्ता माळी हिची उपस्थिती असणार आहे. तरी अधिक माहितीसाठी हितेनभाई छेडा सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य नऊ पंधरा चोवीस, प्रमिला छेडा पंच्याण्णव चौऱ्याण्णव एकावन्न अठ्ठावन्न छप्पन्न, वैभव मोरे सत्त्याण्णव तीस चोपन्न अठ्ठावीस पंच्याहत्तर आणि योगेश सुर्वे नव्वद बावीस छप्पन्न सत्तेचाळीस छत्तीस या क्रमांकावरती यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई गोवा महामार्गावरील सावित्री नदीवरील राजेवाडी येथील पूल कोसळल्यानंतर सरकारी यंत्रणेकडून सर्व पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं. यामध्ये दादली पूल धोकादायक असल्याची बाब समोर आली. त्यामुळे पुलाची सुमारे साडेपाच कोटी रुपये खर्च करून दुरुस्ती करण्यात आली. परंतु कोट्यावधी रुपये खर्च करून देखील पुलाच्या एका खांबाला तडा गेल्याने वाहतूक करणे जोखमीचे बनले. दरम्यान या पुलाच्या दुरुस्तीची मागणी अनेक स्तरातून करण्यात आली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाच्या खांबाची दुरुस्ती ही वरवर मलमपट्टी स्वरूपात केली असून या पुलाला धोका हा कायम असल्याची माहिती मनसेचे रस्ते साधन सुविधा आणि आस्थापनाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष अमित शिंदे यांनी दीपवाहिनीचे प्रतिनिधी गणेश म्हाप्रळकर यांच्याजवळ बोलताना व्यक्त केली आहे.
तुम्ही एकंदर महाड शहरातील परिस्थिती बघाल किंवा तालुक्यातील परिस्थिती बघाल, सगळे जे पूल आहेत, मग ते आंबेतपासून जे सगळे पूल आहेत ते आपण बघाल की सगळ्या पुलांची दुरुस्त झालेली आहे आणि त्याबद्दल वेळोवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठी पाठपुरावा केलेला आहे. त्याच प्रकारचा हा दादरी पूल आहे. आपण माझ्या मागे बघाल तर तो जो पिलर आहे तिथे जे मुलामा लावण्याचं काम त्यांनी केलं आहे, मुलामा म्हणण्यापेक्षा थूकपट्टीचं काम जे त्यांनी केलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या प्रकारे केलेलं आहे. कारण काय काही दिवसांपूर्वीच आपण जर बघाल तर आम्ही हे निवेदन दिलेलं सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि ह्याची स्थिती बघाल, ह्या पायाची जो तो पिलर आहे त्या पिलरच्या पायाची स्थिती ह्या प्रकारे होती आणि आता जे काम झालेलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जा झालेलं आहे. ती तिकडे बोट दिसेल तुम्हाला, त्या बोट बोटीमधून ते प्लास्टर लावण्याचा प्रकार झालेला आहे. पण तिथे खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट होऊन त्या पुलाचं, त्या संपूर्ण पुलाचं त्याच्या अनुसरून काम करणं अपेक्षित होतं, पण तसं सार्वजनिक बांधकाम विभाग काही करत नाहीत मला असं वाटतं. आणि हा जो पूल आहे तो काही दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वीच त्याच्या दुरुस्ती करण्यात आली होती. मग तो ज्या कॉन्ट्रॅक्टरने त्या दुरुस्तीचं काम केलं आहे त्याने ह्यात भ्रष्टाचार केलाय का, त्यात काही अधिकारी तुमचे पण सार्वजनिक बांधकाम विभागाचे जर त्यात सहभागी असतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्या कंत्राटदारावरती कारवाई झाली पाहिजे. शिवाय जो आता पूल हा आपण बघाल तर पावसाळ्यात या पुलाच्या वरनं पाणी वाहत असतं आणि बऱ्याचशा गोष्टी या पुलाला तिथे आदळत असतात आणि अशा परिस्थितीत हा पूल जो आहे तो मला असं वाटतं धोकादायक स्थितीत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून जी आवश्यक ती त्याची दुरुस्ती आहे ती करणे गरजेचं आहे. उद्या जर हा पूल कोसळला त्याची सर्वस्वी जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम विभागाची असेल आणि त्याला सर्वस्वी जबाबदार जे काय हानी होईल त्याला सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग असेल.
रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसी ही मोठी एमआयडीसी मानली जाते. महाड एमआयडीसी मध्ये थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीमुळे तरुणांचे भविष्य धोक्यात आले. थर्ड पार्टी कंत्राटी पद्धती विरोधात कामगार नेते नागेश चंद्रकांत देशमुख यांनी वारंवार आवाज उठवला, मात्र कोणीही याची दखल घेतली नसल्याने अखेर त्यांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले. महाड एमआयडीसी मधील सीईटीपी समोर कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांचे आमरण उपोषण सुरू आहे. जोपर्यंत थर्ड पार्टी बंद होणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती नागेश देशमुख यांनी दिली आहे. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट तालुका अध्यक्ष मुदस्सीरभाई पटेल यांनी या उपोषणाला पाठिंबा दिला असून अनेक संस्थांचा आणि संघटनांचा देखील पाठिंबा या उपोषणाला लवकरच मिळणार असल्याची माहिती देखील दिली आहे.
मी नागेश चंद्रकांत देशमुख, कामगार अध्यक्ष. हे उपोषण जोसर न्याय भेटत नाही कामगारांना, जोसर कामगारांना न्याय भेटत नाही तोसर मी हे उपोषण करणार आहे. ते अमर उपोषण आहे. भले मी जरी इथं माझा मृत्यू झाला तरी चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही या गोष्टीचा. परंतु पहिली गोष्ट माझी अशी आहे, एम एम ए असोसिएट ही संघटना इथं, ह्या एम एम ए असोसिएटचा मी पहिला हा जाहीर निषेध करतो पहिल्यांदा, कारण की एम एम ए आश आसो असोसिएटमधले हे जेवढे सदस्य आहेत काही जणं चांगली आहेत आणि काही जण आहेत ना हे खूप वाईट आहेत. ह्या जर थर्ड पार्टी आणली असेल पहिल्यांदा तर पहिली ही प्रिव्ह्यूवाली पहिली थर्ड पार्टी आणली इथं त्यांनी त्यांनी थर्ड पार्टी आणल्यामुळं ही सगळी सगळी थर्ड पार्टी ह्या एम आय डी मध्ये पसरली थर्ड पार्टी. आज त्या थर्ड पार्टीमुळे मुलांची लग्न होत नाहीत, मुलांना मुली मुली भेटत नाहीत, मुलांना परमनंट कामं भेटत नाही आहेत. म्हणून माझा हा ह्या कमिटी जाहीर निषेध आहेत. ह्या कमिटीतले ठराविक ह्या कमिटीमधले ठराविक जणं आजगरच आजगर हे आजगर तिथल्या भूमिपुत्रांना आणि कामगारांना हे गिळायचे प्रयत्न करतायत, कारण की हे आजगर पण आहेत आणि हे इंग्रज आहेत. हे खरं म्हणजे इंग्रज आहे, ह्या ठराविक जे अधिकारी ह्यातले मधले आहेत हे इंग्रज आहेत. म्हणून सांगू इच्छितो मी उपोषणावरून उठणार नाही, जरी माझा मृत्यू झाला तरी होऊ द्या, मला काही फरक नाही आहे. जोसर न्याय भेटत नाही तोसर मी उठणार नाही आहे इथनं. भले आता कोण बोलता कोण बोलतं ह्याचं उपोषण ह्याचं उपोषण आम्ही आम्ही होऊन देणार नाही, आम्ही याला लाईट देणार नाही. तुम्हाला लाईटची गरज नाही आहे, मी इथं काळोखात बसायला तयार आहे. जरी सी टी व्हीचा एवढा घाण वास येतोय, मला त्रास होतोय, होऊ द्या, मला मला काय प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून सगळ्या तरुणांना आणि सर्व भूमिपुत्रांना तुम्ही इथं दोन दोन मिनटासाठी या, तुम्ही पाठिंबा द्या, बाकीचं माझ्याकडे सोडा. नागेश देशमुख एक मिनटं पण मागं सरणार नाही, हे माझं तुम्हाला वचन आहे, हे ठाम वचन आहे तुम्हाला. आणि काय काय जणांनी माझ्या तुम्ही खोटी केसेस करता, तुम्हाला काय भेटणार खोट्या केसेस करून? हा विजय शंभर टक्के या तरुणांचा आहे. आणि थर्ड पार्टी पहिली ही बंद हो थर्ड पार्टी ही पहिली बंद झालीच पाहिजे. आणि ज्या थर्ड पार्टीमध्ये जी मुले काम करतायत, ज्या थर्ड पार्टीमध्ये जे मुले काम करतायत त्यांची तातडीने त्यांना परमनंट घेतलं पाहिजे. आणि तुम्ही नाही जर घेतलं तर भविष्यात काही होऊ शकतं. आणि ज्यांनी थर्ड पार्टी आणले कंपन्यांनी त्यांच्यावरती मला इथं काय झालं, माझा मृत्यू झाला, त्या कंपनीचे मालक आणि कंपनीचे मॅनेजर आणि ह्यातली कमिटी ही जबाबदार राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीतर्फे क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना व्यासपीठ देण्याकरता महाराष्ट्रात प्रत्येक विधानसभा क्षेत्रनिहाय नमो चषक क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तरी त्याकरता नोंदणी देखील सुरू झाली असून चांगला प्रतिसाद देखील या नोंदणीला मिळतोय. स्पर्धांकरता प्रत्येक विधानसभा क्षेत्रातील तब्बल सात लाख रुपयांची बक्षिसे दिली जाणार आहेत. येत्या युवक दिनी म्हणजेच बारा जानेवारीला या महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. सर्व स्पर्धा झाल्यानंतर सव्वीस जानेवारीला बक्षीस वितरण करण्यात येणार असल्याची माहिती भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळ माने यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.